नमस्कार, मी अक्षरा. बीड जिल्हा बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मसाजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन. आरोपींनी जीव घेण्यापेक्षा मीच जीव देतो म्हणत टाकीवरून उडी मारण्याचा प्रयत्न. 4 तास चाललेले आंदोलन पोलीस अधीक्षक नवनीत कावत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीने मागे. आमच्यापासून तपास का लपवला जातोय? आधी माझ्या वडिलांची हत्या केली, आता काय माझ्या चाचूलाही संपवायचे आहे का, असा सवाल करत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवीने पोलिसांच्या तपासावर घेतले आक्षेप. आम्हाला न्याय मिळत नसेल तर आज माझा चाचू टाकीवर चढला, आता आमचे सगळे कुटुंब स्वतःला संपवून टाकेल, मग तरी माझ्या वडिलांना पोलीस न्याय देतील का? वैभवीचा व्यवस्थेला जळजळीत सवाल. वाल्मिक कराड हाच या हत्येचा सूत्रधार असल्याचे सांगत आमदार संदीप क्षीरसागर यांनी त्याच्यावर 302चा गुन्हा आणि मोकोका लावण्याची केली मागणी. वाल्मिक कराडचे नाव तपासात आले की तपास थंडावत असल्याचा केला आरोप. बीड शहरातील लक्ष्मण नगरातील 32 वर्षाच्या तरुणाने राहत्या घरात गळफास लावून केली आत्महत्या. श्रीराम कचरू गजदिवे असे या तरुणाचे नाव. आत्महत्या नेमकी का केली याचे समजू शकले नाही कारण. लग्नही होणार आता महाग. मंगल केंद्र चालकांनी वाढती महागाई लक्षात घेऊन मंगल केंद्राच्या भाड्यात केली तब्बल 10% वाढ. वाढती महागाई लक्षात घेऊन सहकार्य करण्याचे केले आवाहन. राज्यातील 7 लाख लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेतून वगळल्याचा निषेधार्थ बीडमध्ये महिलांनी केले आंदोलन. निवडणुकीच्या आधी बहीण लाडकी म्हणत पैसे दिले आणि आता कारणे काढून वगळण्यात येत असल्याचा केला आरोप. अंबाजोगाई आगाराच्या बसचे ब्रेक फेल झाल्याने मांडवा घाटात दरीत कोसळता कोसळता पुलाच्या कठड्याला अडकल्याने टळली मोठी दुर्घटना. ग्रामस्थांच्या मदतीने प्रवाशांना बसमधून सुरक्षितपणे काढले. या बसचे ब्रेक फेल असल्याचा आगाराला रिपोर्ट देण्यात आलेला असूनही केली नव्हती दुरुस्ती. दोषींवर कारवाई करण्याची प्रवाशांची मागणी. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून रागाच्या भरात एकाने रिक्षा चालक आणि रिक्षात बसलेल्या प्रवाशावर कोयत्याने केले सपासपवार. सिकंदर अहमद पठाण असे रिक्षा चालकाचे नाव, तर आकाश आनंद जाधव असे प्रवाशाचे नाव. रिक्षा उभी असताना सागर राजाभाऊ खांबे यांनी पठाणकडे दारू पिण्यासाठी पैशाची केली होती मागणी. आरोपी सागर खांबे विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू साठे यांनी आपल्या जीविताला धोका असल्याचे सांगत बीड जिल्ह्यातील न्यायालयीन कोठडीत ठेवण्याऐवजी लातूर जिल्ह्याच्या न्यायालयीन कोठडीत ठेवण्याची केली kaij न्यायालयाला मागणी. न्यायालयाने फेटाळली मागणी. मसाजोगमध्ये पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्यासमोर ग्रामस्थांनी वाल्मिक कराडला मोक्का लावा अशा दिल्या घोषणा. महिलांनी हातात बांगड्या घेऊन नवनीत कावत यांच्या दिशेने बांगड्या फेकण्याचा केला प्रयत्न. महिला पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप घेत महिलांना केले बाजूला. संतप्त गावकऱ्यांनी आता उद्या सकाळी 10 वाजेपर्यंतचा पोलिसांना दिला आहे अल्टिमेटम. जर वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल केला नाही तर मसाजोगचे सर्व ग्रामस्थ करणार आत्मदहन आंदोलन.